नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी पापडीच्या शेंगांची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. अगदी घरगुती पद्धतीनं आणि कमी साहित्यामध्ये झटपट होणारी ही पापडी शेंगांची भाजी आहे. चवीला अगदी भन्नाट लागते. भाजीची रेसिपी तर बघूयाच हो, पण त्यापूर्वी मी ज्योती तुम्हा सर्वांचं ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही पापडीच्या शेंगांची भाजी अगदी मस्त लागते खायला, खूप चविष्ट अशी ही भाजी तयार होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी झटपट होणारी, कमी साहित्यामध्ये घरगुती पद्धतीनं खूप छान लागणारी अशी ही पापडी शेंगांची भाजी आहे. एकदा अशा पद्धतीनं तुम्ही ह्या शेंगांची भाजी नक्की बनवून पहा. तर ह्या पापडी शेंगा आहेत ना, ह्या हिवाळ्या ऋतूमध्ये खूप मुबलक प्रमाणामध्ये बाजारामध्ये मिळतात, पण इथे ह्या शेंगा आहेत ह्या आमच्या शेतातील शेंगा आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यावरती कोणतीही औषध फवारणी केलेली नाही आहे. ह्या शेंगांचा वेल आहे हा कडुलिंबाच्या झाडावरती चढला होता. तर त्या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की अजिबात एकही शेंग किडलेली नाही आहे. अगदी सगळ्या शेंगा मस्त अशा आहेत, अजिबात कुठेही शेंग किडलेली नाही आहे. दुसरीकडे वेल घालण्यात आला होता तर तिथे बऱ्यापैकी थोड्या शेंगा किडलेल्या असायच्या, पण ह्या कडुलिंबाच्या झाडाचं गुणधर्म इतका छान आहे की ह्याच्यावरती एकही शेंग किडलेली नाही आहे. त्या झाडावरती उंच असा हा वेल गेला होता आणि खूप साऱ्या शेंगायला लागलेल्या होत्या. ज्यावेळेला बाजारातून शेंगा आणल्या जातात तर हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण ह्या शेंगा व्यवस्थित सोलून घ्यायच्या, आतमध्ये चेक करायचं कुठेतरी आळी किंवा कीड असेल ते चेक करायचं आणि मगच आपण ह्या भाजीसाठी अशा पद्धतीने ह्या शेंगा मोडून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीनं अगदी बारीक अशा ह्या शेंगा मोडून घेणार आहोत. तुम्ही अशा शेंगा व्यवस्थित चेक करून एकत्र करून जर तुम्ही विळीवरती चिरून जरी घेतलात तरी छान, पण मोडलेल्या शेंगांची चव खूप छान लागते. तर इथे ह्या पहा, मी ह्या सगळ्या शेंगा व्यवस्थित अशा मोडून घेतलेल्या आहेत. आता भाजी करायला सुरुवात करूया. तर कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि यामध्ये आता साधारण 2 चमचे होईल इतकं तेल घालून घेतलं. तेल चांगलं तापल्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घातलं, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि बारीक चिरलेला मीडियम आकाराचा एक कांदा घालून घेतला. आता हा कांदा आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर गॅसचा फ्लेम मीडियम केला आणि मीडियम फ्लेमवरती आपण हा कांदा अगदी मऊ होईपर्यंत परतून घेतला आणि मग ह्यामध्ये अर्धा टोमॅटो मी अगदी बारीक चिरून घेतला होता, तो टोमॅटोसुद्धा आता ह्यामध्ये घालून घेतला. तर टोमॅटोही अगदी आपण मऊ होईपर्यंत असंच परतत राहणार आहोत. तर इथे हा टोमॅटो आहे तोही अगदी असा मऊसर भाजला गेलेला आहे. टोमॅटो मऊसर भाजला गेल्यानंतर आपण यामध्ये मोडून ठेवलेल्या ज्या शेंगा होत्या त्या संपूर्ण शेंगा यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर हे शेंगांचं जर वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो होईल इतक्या ह्या शेंगा आहेत.
तर ह्या शेंगा ह्या तेलामध्ये अगदी परतून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे ह्या शेंगा मऊ होईपर्यंत आपण ह्या तेलामध्ये ह्या शेंगा अशाच परतत राहणार आहोत. तर मी मीडियम फ्लेम केला होता आणि मीडियम फ्लेमवरती ह्या शेंगा व्यवस्थित अशा ह्या तेलामध्ये मी एकसारखी परतत आहे. ज्यावेळेला शेंगा व्यवस्थित परतल्या जातात त्यामुळे त्याची चव आहे ती खूप छान लागते आणि भाजी पटकन शिजते. तर आता संपूर्ण भाजीला पुरेल इतकं ह्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. लगेच बाकीची जिन्नस आपण यामध्ये घालणार नाही आहे. तर मीठ घालून झाल्यानंतर सुद्धा ही भाजी आपण अशीच परतत राहणार आहोत अगदी शेंगा मऊ होईपर्यंत. तर ह्या शेंगा मऊ होईपर्यंत आपण परतून घ्यायच्या आहेत. जितक्या परतू तितका त्याचा कच्चेपणा दूर होतो आणि शेंगा अगदी मऊ शिजल्या जातात. तर ह्या शेंगा अगदी मऊ होण्यासाठी यावरती मी टोपण ठेवलं होतं 1-2 मिनिटासाठी आणि त्या 2 मिनिटानं अगदी ह्या शेंगा छान अशा वाफवल्या गेलेल्या आहेत आणि अगदी मऊ होतात. तर हे पहा, अगदी मऊ अशा आहेत त्या ह्या शेंगा वाफवल्या गेलेल्या आहेत. तर आता यामध्ये आपण पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा ही शेंग व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे मी घरचं लाल तिखट वापरलेलं आहे. साधारण इथे मी 2 चमचे होईल इतकं लाल तिखट घातलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे लाल तिखटाचं प्रमाण आहे हे कमी जास्त करू शकता. तर हे संपूर्ण लाल तिखट आपण भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता ह्यामध्ये आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर महत्त्वाचं म्हणजे गरम पाणीच वापरा, जेणेकरून भाजीची चव अजिबात बिघडणार नाही. तर इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे. साधारण एक पेला भरून पाणी मी ह्या भाजीमध्ये घालून घेतलं आणि आता ह्याच्यावरती आपल्याला टोपण ठेवून ही भाजी व्यवस्थित अशी वाफवून घ्यायची आहे. तर 1-2 मिनिटानंतर हे टोपण काढलं तर पहा, अजूनही ह्या भाजीमध्ये पाणी बऱ्यापैकी आहे, संपूर्ण पाणी आटलेलं नाही आहे. तर भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित अशी परतून घेतली आणि इतकं पाणी आहे तोपर्यंतच आपण यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालून घेणार आहे. म्हणजे तोही अगदी छान भाजीमध्ये मिक्स होईल आणि त्याची चव आहे ती भाजीमध्ये छान उतरली जाईल. तर 2 चमचे शेंगदाण्यांचा कूट मी यामध्ये घालून घेतला आणि पुन्हा एकदा ह्याच्यावरती टोपण ठेवून भाजी शिजवून घेतली. तर आता इथं आपली ही भाजी मस्त अशी शिजली गेलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता भाजीला कलरही खूप छान आलेला आहे. अगदी छान चविष्ट अशी ही भाजी बनवून तयार होते. एकदा नक्की ह्याप्रमाणे तुम्ही भाजी बनवून पहा. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. मुलांच्या डब्यासाठी ही भाजी तुम्ही आवर्जून देऊ शकता. खूप छान आणि पौष्टिक अशी आपली ही भाजी बनवून तयार होते. तुम्हाला ही आजची पापडीच्या शेंगांची भाजीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि जरा जरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहता येतील. तर पुन्हा भेटू अशाच नवीन झणझणीत, चमचमीत आणि स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत, झटपट होणाऱ्या पण चटपटीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.